मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्थापत्य अभियांत्रिकी विभागाची स्पर्धा परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्याबद्दल परीस गायकवाड यांचा सत्कार. विष्णू कारमपुरी महाराज. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्थापत्य अभियांत्रिकी विभागाच्या स्पर्धा परीक्षेत परीस सुरेश गायकवाड यांनी महाराष्ट्र राज्यात दुसरा क्रमांक पटकाविल्याने त्यांचा मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ही स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झालेले परीस गायकवाड यांनी अनेक किस्से सांगितले. त्यापैकी योद्धा किंवा खेळाडू ज्याप्रमाणे मैदान सोडत नाही त्याप्रमाणे आपण अभ्यास करतच राहायचे, म्हणजे मैदान सोडायचे नाही असा संदेश भावी पिढीला दिला आणि सोलापूरमध्ये MPSC विद्यार्थ्यांसाठी प्रशिक्षण वर्ग सुरू करणार असल्याचेही यावेळी सांगितले. सदर सत्कार प्रसंगी रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, पप्पू शेख आदी हजर होते.